ना एक सरकारने एक नंबरच घेतलं, म्हणजे कुठली पार्सलिटी नाही किंवा काय नाही कुठला आणि निकाल विकाल जितले तर राष्ट्र महत्वाचं, त्यांचं अभिनंदन करू, आभार मानतो कमिटीनं.
नाही नाही, मैदान एक नंबर मैदान.
अशी मैदान काळजी बाहेरचा नाही, कसली पार्सलिटी नाही, काय नाही, निकालात बी अक्षी रास्तच निकाल जात नाही.
माणूस.
पण खराब अड्ड्याला गेली की परत चर्चा करत बसते, पण असल्या अड्ड्याला जाणं महत्वाचं आहे. एक आता वर्ण ड्रायव्हरसनी चषक आणि वैयक्तिक आणखीन एक नंबरला 500.
चालतंय बघा, सगळ्या ड्रायव्हरना चषक दिले. मित्रांनो, मी प्रशांत गणव तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो कोरेगावमध्ये. कोरेगावमध्ये एक्सळकरांचं मैदान होतं आज दुशाचं, आणि ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले चतुर आणि गुरु. तर आपल्यासोबत दोन्ही मालक आहेत, तर समालोचक तात्या आहेत, पाठीमागे प्रशांत ड्रायव्हर आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया कसं पायरा जुळला, काय झालं आणि आजच्या मैदानाचं यश कसं काय मिळालं, यशाबद्दल जाणून घेऊया आपण त्यांच्याकडनं. तर नमस्कार मालक, आपली ओळख करून द्या की प्रथम.
नमस्कार. मी आमचे गाव रायगाव.
हा.
आमची गाडी पळती कुमारी मनाली सतीश तावरे रायगाव, हिंदकेसरीचा मानकरी चतुर, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी चतुर.
अच्छा, तर आता चतुर्विषयी थोडक्यात माहिती सांगा, कुठं कुठं राहिला, काय झालं?
तर चतुर पुसेगावला राहिला, परत तिकडे पाऱ्याच्या मैदानात राहिला. आणि वैशिष्ट्य असं आहे, सलग तिसरं मैदान आमचं हॅट्रिक झालं या फाटीवर.
अच्छा.
3 मैदान सलग एक नंबर राहिला. भारत नांदेड सिटीच्या भारतभर पहिल्या मैदानात एक नंबर केला, परतच्या मैदानात 3 नंबर आणि परत आज गुरु संघ एक नंबर याच्या डिलक्सचा मानकरी झाला.
बरं, आजचा पायरा कसा जुळून आला, काय झालं
आजचा पायरा आमचा आज अमोल ड्रायव्हर आपसिंग आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या दोघांनी हा सगळा योगायोग जुळवून आणला.
तुमच्या पायरा? अच्छा, मग आजच्या गाडीबद्दल काय सांगचाल आता?
गाडी आमची आज गटाला थोडी कमी पळाली, पण सीमेला आणि फायनलला उत्कृष्ट गाडी पळाली.
गुलाला विषय काय, आजचा आनंद कसा काय?
आज जर आमच्या मागच्या एक गावा शेजारच्या मैदानात आम्हाला जरा नाराज झालेलो, म्हणजे आमच्या पायऱ्यावरचं, पण ते चतुरनं आमचं आज सिद्ध केलं की बैल लागल्यानंतर चतुर काय ते सर्वांना दाखवून दिलं त्यानं.
अच्छा, चालतंय. तर त्यासोबत आपल्यासोबत एक नाही गुरुचे पण मालक आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया आता. तुम्ही समालोचन करताय हे सगळ्यांना माहिती आहे, छान अहो तुम्ही पण गाडी आज पळताना बघितली, तर काय सांगचाल या गाडीविषयी, अनुभव कसा काय?
हो हो. नाही, आज खरोखर गाडी अतिशय उत्कृष्ट पळाली. खऱ्या अर्थानं मला सेमीला असं वाटत नव्हतं की गाडी लागेल, कारण गाड्या टपच्या गाड्या लागल्या होत्या एका सेमीमध्ये. अतिशय चुरशीची लढत होईल असं वाटलं होतं, परंतु थोडीशी एका दृष्टीने मला वाटतं थोडीशी एकतर्फी लढत झाली, कारण त्या बाकीच्या गाड्या थोड्याशा बुडल्या किंवा काय असं मागं पुढे झालं आणि ही गाडी काय सुट्टीच निकालात निघाली. आणि फायनल सुद्धा जी गाड्या सुटल्यानंतर एक गाडी मला वाटतं तुषार घोरपडेंची गाडी सगळ्याला पुढे वाटत होती, परंतु त्या पलीकडच्या गाड्या त्याबरोबर चंदू ड्रायव्हरने आणलेली गाडी ती जळगावची सुद्धा त्याबरोबर पुढे दिसत होती, या गाड्या मागत होत्या. परंतु फायनलच्या म्हणजे अंतिम क्षणाला या इकडच्या 2-3 गाड्याच्या 2-3 नंबरच्या गाड्याच्या एकदम पुढे सरल्या आणि त्यात ह्या म्हणजे गुरुना आणि चतुरने एक नंबर केला आणि तो काय रास्त निकाल होता, त्याच्यात काय मागं पुढे म्हणजे कुठं पार्शलिटी निकाल नाही, की सुट्टा निकाल घेतला.
सुंदर गाडी पळाली म्हणायचं.
हो.
तर आता प्रशांत ड्रायव्हर, तर आता काय सांगचाल, आजचा अनुभव कसा काय होता काय?
काय म्हणजे आजचा अनुभव सांगायचं तुम्हाला, गाडी गटाला आम्ही चतुर डावीला आणि खोंड उजवीला आणला होता.
आता तिन्ही फेऱ्या तुम्ही पळवला.
आणि त्या दिवशी आधी मी आणली नाही ह्या शिरंब्याचं मैदान, आपलं गोळवाडीचं मैदान झालं ह्याच फाटीला, तेव्हा बाहुल्या कुमट्याचा आणि हाच खोंड होता.
अच्छा.
तेव्हा खोंड चांगला पळाला होता. मग परत आज ही मैदान इथं होतं ना एक ह्याच फाटीला, मग माझ्या डोक्यात आलं की आपल्या खोंडा येऊ चतुर आपल्या म्हणजे त्या मालकाचा आणि आपलं एक 17-18 वर्षाचा संबंध आहे, लय जुनी दृष्टी आहे.
अच्छा.
मग ते खोंड पण इथं पळत होता चांगला. ह्या खोंडावर मी 2 मैदान या फाटीला राहिलो, नांदेड सिटीचा भारत आणि हा खोंड 2 अड्डा आम्ही राहिलो. मग माझ्या डोक्यात आलं की ही गाडी पळेल, म्हणून अमोलला म्हणलं खोंडाचं काय केलं, अमोल म्हणलं काय नाही. मग अमोलला म्हणलं पायरा करू नको, गाडी हाणूया. त्याच्यावर पायरा झाला आणि गाडी आज एक नंबर केला.
मग आता गट कसा काढला, सेमी आणि फायनल?
गटाला आम्हाला 4 नंबर तास होतं आणि 5ला एक 5-5 न गाड्या होत्या. मग 4 नंबर तास होतं, मग खोंड घातला एका गाडी, कारण हा बैल चतुर आहे, तो आपला दोन्ही गाडी आतनं बोलतो आणि खोंड काय बाहेरनं बोलतो.
अच्छा.
मग एक गाडी समजा तुटली बिटली तर मग खोंड घातला उजवीनं, बैल घातला डावीनं, गट काढला त्या खांदा. सीमेला आलं 2 नंबर तास, मग परत खोंड घातला डावीला आणि बैल घातला उजवीला. चांगली गाडी पळाली सीमेला, चांगली फाईटच झाली.
चालतंय. तर मित्रांनो बघू शकता आता इकडं गुरु आहे, इकडं चतुर आहे आणि मध्ये एक नाही आज जे एक नाही एक सरकाराने दिलेलं गिफ्ट आहे, एक नंबरचं एक नाही मान पटकवलेला एक नाही इथं गाडी आहे आणि दोन्ही डाले आहेत.
महत्वाचं एक मिनिट,
तर काय सांग,
महत्वाचं म्हणजे आजचं मैदान आहे ना, एक सरकारने एक नंबरच घेतलं, म्हणजे कुठली पार्सलिटी नाही किंवा काय नाही, कुठला
नाही नाही, मैदान एक
हा
आणि निकाल विकाल जितले तर राष्ट्रात महत्वाचं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो कमिटीनं.
नंबर मैदान.
अशी मैदानं काळाची गरज आहे, कारण हा एक नंबर घेतलं, कोणाला जवळ नाही, गावाला नाही, बाहेरचा नाही, कसली पार्सलिटी नाही, काय नाही.
म्हणजे सुंदर असं मैदान घेतलं एक सरकारने.
निकालात बी अक्षी रास्तच निकाल दिला, म्हणजे की बाबा ज्याचा पार्ट पुढा आहे त्यालाच निकाल दिला त्यांनी. अशी कमिटी पाहिजे, अशी मैदान झाली पाहिजे.
बघा मित्रांनो, असं मैदान होणं ही काळाची गरज आहे आणि अशी मैदान होत नाहीत.
हा
आणि शक्यतो तर आज दुसऱ्याची मैदान आहे की नाही
फायनल होत नाही
फायनल
फायनल होतच नाही, पण आज यांनी रास्त करून दाखवलं, उजेडासकट फायनल पण केला आणि रास्त अशी एक नाही पारितोषिक पण सगळी दिली त्यांना.
तर रास्त फायनल
तुम्ही बघू शकता इथं पारितोषिक सगळी दिलेली आहेत.
मैदान म्हणजे असं चांगलंच झालं की बाबा गाड्या कमी जुळल्या पण एक नंबर, आणि चांगल्या अड्ड्याला गाड्या कमी जुळत्या, कारण चांगल्या अड्ड्याला माणूस जात नाही, पण खराब अड्ड्याला गेले की परत चर्चा करत बसते, पण असल्या अड्ड्याला जाणं महत्वाचं आहे.
चालतंय चालतंय. बघा मी सुंदर असा संदेश दिला आहे मित्रांनो की नेहमी एक ना यात्रेचं किंवा एक ना कुठलंही मैदान असू द्या, गाडी कमी असो किंवा जास्त असो ह्याला फरक नसतो. फायनल होणं आणि गुलाल घरी घेऊन जाणं ह्याला महत्व असतं. तुम्ही पळचाल सीमेला वाटून घेचाल ह्याला काय अर्थ राहत नाही, पण अशी मैदान होणं काळाची गरज आहे. तर
आता बक्षीसच बघा तुम्ही किती आहेत, 2 डाली, एक गाडी, एक गदा, वरनं ड्रायव्हर चषक आणि वैयक्तिक आणखीन एक नंबरला 500 रुपये बक्षीस होतं ड्रायव्हर.
सगळ्या ड्रायव्हरना चषक दिलेले.
चालतंय.
आणि भरपूर बक्षीस असते यात्रेच्या मैदानात.
मग हे बघा मित्रांनो, असं असतं मैदान आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे. सुंदर अशी मुलाखत दिली तुम्ही आणि सुंदर असा संदेश दिला सगळ्या गाडी मालकांनी. तर थांबतो, धन्यवाद. आपली ओळख करून द्या एकदा.
माझं नाव स्वप्नील अंकुश पवार, राहणार न्यू कोपरे, खडकवासला.
अच्छा, मग आता गुरुविषयी काय सांगचाल आता?
गुरु हा सानवी निखिल पवार या नावाने पळतो.
आता आदत आहे ना?
हो, आदत आहे.
कुठून खरेदी केला काय कसं?
हा बैल आपण घेतला होता नेवासा तालुक्यातून, सलबतपूर गावातून.
त्यावेळेस काय बघितलं होतं?
काय नाही, फक्त फोटोवरती चॉईस केला आणि जाऊन घेऊन आलो आम्ही.
घेऊन आला.
हा.
मग आता ह्याची सुरुवात कुठून झाली, कसं काय?
आता सुरुवात याची सलग माझ्या अंदाजे तरी हा 9वा फायनल आहे त्याचा.
9वा?
हा.
म्हणजे सलग
म्हणजे सलग म्हणजे एक दोन मैदानात थोडासा कमी जास्त झाला, पण आता 9वा गुलाल आहे. आणल्यास त्याचा 2 महिन्यात हा 9वा गुलाल आहे.
मग आता कोणा कोणा सोबत केले तुला काय?
आता मागच्या गोळवाडीचं मैदान झालं कोरेगाव फाटीला, तिथं शारदा पाटलांच्या बाहुल्या संघ 2 नंबर केला.
अच्छा.
आणि आज चतुर संघ 1 नंबर केला त्याच फाटीला.
बरं, आजचं कसं?
आणि चॉकलेट संघ 7 गोलाल झाले, 6-7.
6-7.
हा, गोळेवाडीचा.
मग आजचा कसा काय योगायोग जुळून आला, कसं काय?
आजचा पायरा हा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि अमोल पहिलवान अपशिंगे. म्हणजे आपला गुरु सांभाळायला अपशिंगे मध्ये असतो अमोल पवारांकडे, आणि इंजन पण आपलं त्यांच्याकडे सांभाळायला, दोन्ही बैल आपली त्यांच्याकडे सांभाळायला.
त्यांच्याकडे असतं.
हो.
तर चालतंय, छान असं माहिती दिली. तर अजून काय सांगचाल आता विषय आजच्या आज जे 1 नंबर केले ह्याच्याविषयी काय थोडक्यात सांगा.
काय आनंद आनंदच आहे.
आज गाडी कुणी आणली?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, तिन्ही फेरं त्यांनीच आणले.
त्यांनीच आणली.
हो.